अभी चालू आहे आपला. अशा प्रकारे समोरासमोर दोन पक्षाचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. हे सध्या भिडलेले आहेत. अरे मारीने आपल्या सोबत या भिडलेल्या आहे बघा, लाठीचार्ज पोलीस करत आहेत. दोन दोन पक्ष समोरासमोर आलेले आहेत.
लोग परेशान हैं, उन्हें यह डर सता रहा है कि MIM सबसे बड़ी पार्टी बनकर उभरने वाली है इंशाअल्लाह, और इसीलिए ये सब हथकंडे अपनाए जा रहे हैं. अब हम देखेंगे, आप लोगों से अपील करेंगे कि अपने अपने इलाके, अपने अपने घरों में जाइए. इलेक्शन अच्छे तरीके से हम लड़ेंगे, पूरे खामोशी के साथ. पूरे संविधान ने जो अधिकार दिया है, लोकशाही तरीके से, शांतिपूर्ण तरीके से, पहल हमारी तरफ से कुछ नहीं होगी. हम अच्छे से इलेक्शन लड़ना चाहते हैं और हमें पूरा यकीन है कि सोलह तारीख के दिन पूरा महाराष्ट्र देखेगा कि इंशाअल्लाह औरंगाबाद कैसा जश्न मनाता है. तो मेरे भाइयों, आपके इस प्रोग्राम को जारी रखिए. चूंकि पुलिस का मामला हुआ है, पुलिस से कुछ अधिकारियों से मिलने के लिए जाना है, तो आपकी ये रैली आप कंटिन्यू करिए, मुझे इजाजत दीजिए. और आज सभी लोग शाम सात बजे आम खास मैदान के ऊपर शेर की आमद होने वाली है. बैरिस्टर बहुत बहुत शुक्रिया.
मराठीतून दोन मिनिटं द्या. मराठी. गाडी इधर है भाई, भाई गाडी इधर है, गाडी इधर है. इम्तियाज सर, एक बाईक, एक बाईक. आणि का हल्ला असं करतायत, एवढ्या हल्ल्यापर्यंत जातायत? एक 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 तुम्ही दादा, दादा, प्लीज प्लीज प्लीज, थोडा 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 दादा, तुम्ही सरका. दादा, तुम्ही इधर आओ ना. सर.
सर, नाही, ऐक, दोन मिनिट. नाही, फक्त तुमच्यावर हल्ला करण्यापर्यंत मजल गेलेली आहे. कोण होते ते, काय झाले नेमकं?
काय हे आम्हाला सगळं माहित आहे की याच्या मागे कोण कोणता पक्ष आहे, कोणी यांच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकत आहे. हेच लोक आहे जे लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटकडून पैसे घेऊन रस्त्यावर उतरले होते. पुन्हा ते महानगरपालिकेमध्ये तेच टोळी मैदानामध्ये उतरलेली आहे. आज तेरा नंबर आणि चौदा नंबर प्रभागमध्ये आमच्या पदयात्रा होती. आमची रितसर परवानगी घेण्यात आली होती. तिथे जिन्से पोलीस स्टेशनचे पी आय आणि खूप सारे पोलीसवाले सुद्धा उपस्थित होते आणि अचानक पंचवीस तीस गुंड हत्यारं घेऊन, फायटर घेऊन ते आमच्यावर हल्ला चढवला. नंतर जेव्हा आमची गाडी शाहगंज वरून जात होती तर तिथे कमीत कमी शंभर जे गुंड होते ते आमच्या गाडीवर हल्ला चढवला. आमच्या काही कार्यकर्त्यांना तिथे जखमाही झालेला आहे. आम्ही त्यांना मेडिकलमध्ये पाठवलेले आहे आणि पोलिसांना मी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघा आणि जे जे लोक दोषी आहे, जे जे लोकांनी असं कृत्य केलेलं आहे, तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे हे आम्ही बघणार आहोत.
तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्हालाही मारहाण झाली, तुमच्यावर हल्ला झाला,
तुमच्यावर हल्ला एक एक एक
काय बघा, आमची सगळी तयारी आहे, आमची सगळी तयारी आहे.
त्या व्हिडिओमध्ये दिसतंय.
हा, शांतीपूर्ण मार्गाने ते इलेक्शन लढण्यास तयार असेल तर आम्ही ही शांतीपूर्ण मार्गाने इलेक्शन लढणार. गुंडगिरी करायचं असेल हा, तर आम्हालाही काही कमी समजू नका. हा, आम्ही पोलिसांनाही स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे.
नाही सर, सर किती जण
हे अशा प्रकारचे वीस
तुमच्यावर एक
जखमी झालेत, किती जण जखमी झाले, तुम्हालाही लागले का?
वीस पंचवीस
तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, तुम्ही पुढे बसलेले होते, तुमच्या अंगावर देखील धावून हे सगळे लोक आले होते.
आलो झुंडमध्ये, झुंड झुंडमध्ये थोडी येतात, झुंडमध्ये आले होते आणि त्यांना असं वाटलं की पुढची जे आमची रॅली आहे, जे आता आम्ही करत आहे, ते इम्तियाज जलील करणार नाही, आमच्या पार्टीचे जितके लोक आहे ते घरी बसणार आहे करके.
Sir camera look, sir camera, sir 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 हा हा हम्म. हा हा
मी पोलिसांना सांगितलं की मी पुढे चाललेला आहे, माझी रॅली आहे, ते मी रॅली करणार आहे.
संध्याकाळी सभेदरम्यान देखील राडा होऊ शकतो.
आता मी करत आहे, होऊ द्या ना साहेब. आम्ही काय गप्प बसणारे आहे का? आम्ही त्यांचं त्यांना डोक्यावर बसवाय बाहेर येणार आहे का?
नाही सर, संध्याकाळी जे ओवैसी साहेबांची सभा आहे त्याच्यावर काही या सगळ्या हल्ल्याचा, या सगळ्या याचा परिणाम होईल का?
जे काही व्हायचं आहे साहेब, राजनीतीमध्ये अशा प्रकारचे किरकोळ घटना होतच राहतात, किरकोळ घटना होतच राहतात. याचा अर्थ कदापि हे नाही आहे.
असं आहे, त्यामध्ये त्यामध्ये MIM चे तिकीट न मिळालेल्या नाराजांची संख्या देखील होती, ते देखील अ, या ठिकाणी होते.
आज मी तुम्हाला काय सांगतो, की जितके नाराज लोक, तुम्हाला असं वाटत आहे की हे नाराज होते, ते सगळे लोक आज ओवैसी साहेबांच्या सभेमध्ये तुम्हाला दिसणार आहे.
बरं, तुम्ही पोलीस तक्रार पोलीस तक्रार केली आहे, कायदेशीर कारवाई केली आहे?
या सगळ्यांची नाराजगी. मी पोलिसांना सांगितलेलं आहे, मी तक्रार नाही. तुमचे पोलीसवाले होते, तुमच्या पोलीसवाल्यांच्या अंगावर ते धावून आले होते, धक्काबुक्की पोलीसवाल्यांना पण करत होते. आता तुम्ही काय करणार आहे? हं?
सर सर तुमच्यावर आरोप केला जातोय की एक तर पैसे देऊन तिकीट घेतले जात आहे, दिले जात आहेत आणि दुसरं आणि दुसरं असं की तुम्ही एकतर्फी निर्णय घेताय असं त्यांचा आरोप आहे.
आम्ही वाट बघतो. बकवास बकवास प्रश्नाचा मी उत्तर देणार नाही. मी बकवास घेतलं मी.
त्यांचा आरोप आहे.
घेतलं मी. जोपर्यंत माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचा विश्वास इम्तियाज जलीलवर आहे, बाकीच्या लोकांना मी काहीही भीक घालणार नाही. त्यांना जे बोलायचं आहे बोलू द्या. जोपर्यंत ओवैसी साहेब माझ्यावर विश्वास ठेवलेले आहे, मी त्याप्रमाणे मजलिस पार्टीला पुढे नेण्यासाठी सगळं काही प्रयत्न करणार.
तुमचा आरोप कलीम कुरेशी यांच्यावर आहे का? त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचेच लोक हल्ला करतायत आणि तुम्हाला प्रसिद्धीसाठी हे तुम्ही केलाय. तुमचा
हे हे घाणेरडे लोकांचा वर हल्ला करून आम्ही प्रसिद्धी घेणार हो?
Sir, camera look sir.
हं?
सर,
हं. पण आम्हाला प्रसिद्धीची आवश्यकता नाही आहे. सोळा तारखेला कळेल त्यांना. हं?
तुम्ही नाव कलीम कुरेशीने हे सगळं घडून आणलंय का?
कोणी हा
हे मी सांगितलेलं आहे ना, कलीम कुरेशी, त्याचा भाव, त्याचे मुलगे, अं, त्यांचे मुले आणि त्यांच्या सोबत जे जे काही होत आहे गुंड प्रवृत्तीचे लोक, ते पोलिसांनाही माहित आहे. सीसीटीव्ही फुटेज मध्ये सगळं दिखत आहे. मीडियावाल्यांनी सगळं शूट केलेलं आहे.
अतुल सावे आणि भागवत कराड याच्या पाठीमागे कसे आहेत संजय शिरसाट?
काय हे हे लोक, तुम्ही युट्यूबवर जाऊन बघा, या माणसाची जेवढी कुणाच्या सोबत आहे, हा? ते एकनाथ शिंदे साहेबांचे जितके इकडचे पदाधिकारी आहे त्यांच्या सोबत फिरणारा तो माणूस, कारण त्यांचे सगळे दोन नंबरचे धंदे आहे. ते ध- दोन नंबरचे धंद्याला संरक्षण मिळण्यासाठी हे यांच्या मागे या पुढे फिरत असतात. स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर निवडणुकीत जर असं होत असेल तर कसं होईल आता? असं झालं तर आता हे असं.
तुम्हाला काही लागलंय का? तुम्हाला काही लागलंय का? तुमच्यावर हमला झालाय.
जसं तसं होणार.
ओके.